नमस्कार, आपण पाहत आहात P T I news Hingoli. मी प्रकाश इंगोले. बघूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. आता हिंगोलीचे जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर. तीस जुलै रोजी आयएएस दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या बदल्यांच्या आदेशामध्ये फेरबदल करण्यात आले आहेत. त्यानुसार हिंगोलीचे जिल्हाधिकारी रुचेश जयवंशी यांची अकोला येथे बियाणे महामंडळाच्या संचालकपदी बदली करण्यात आली आहे. तर मुंबई येथून बोडखे यांची हिंगोली जिल्हाधिकारीपदी बदली होणार होती, परंतु त्यांचीही बदली अकोला महापालिका आयुक्तपदी बदली करण्यात आली आहे. तर हिंगोलीचे नूतन जिल्हाधिकारी म्हणून अकोला महापालिका आयुक्त असलेले जितेंद्र पापळकर हे रुजू होणार आहेत. जितेंद्र पापळकर हे वर्ष दोन हजार दहाचे आयएएस अधिकारी आहेत. चौदा दिवसापूर्वी झालेल्या बदल्याच्या आदेशान्वये पापळकर हे अकोल्याचे जिल्हाधिकारी होते, परंतु त्यांची अकोला महापालिका आयुक्तपदी बदली झाली होती. त्यानंतर तीस जुलै रोजी काढण्यात आलेल्या आदेशान्वये पापळकर यांची हिंगोली जिल्हाधिकारीपदी बदली करण्यात आलेली आहे. पापळकर यांनी कोरोना काळात अकोला जिल्हाधिकारी असताना चांगल्या प्रकारे कामगिरी बजावलेली आहे.
अकोला लोकसभा मतदारसंघातील काही आपली मतदारांची मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी हा एक नाविन्यपूर्ण असा उपक्रम या ठिकाणी सुरुवात केलेला आहे, जेणेकरून आपल्या मतदारांच्या ज्यांना ज्यांना मतदानासाठी आपल्याला आवर्जून निमंत्रण द्यायचं आहे त्या सर्व लोकांना, त्यांच्या आईबाबांना, त्यांच्या ताईदादांना आणि त्यांच्या आजी आजोबांना व आपल्याकडे जेवढे काही दिव्यांग वोटर्स आहेत त्या सर्व दिव्यांग वोटर्सना देखील या निमित्तानं एक एक आपलं घरगुती पत्र, जेणेकरून ज्यामध्ये लोक आपली मुलं जी आहेत ती मुलं आपल्या आईबाबांना अत्यंत भावनिक अशा पद्धतीचं पत्र देणार आहे आणि खऱ्या अर्थानं या मतदानाच्या एकंदर प्रक्रियेमध्ये सर्व मतदारांनी समाविष्ट व्हावं आणि आपल्या देशाची लोकशाही जी आहे ती सशक्त व्हावी.
ते एक मितभाषी आणि जनकल्याणकारी काम करण्यामध्ये अग्रेसर आहेत. अकोलेकरांना त्यांनी कोरोना काळामध्ये बराच दिलासा दिला होता. त्यांनी त्या काळामध्ये ऑक्सिजन प्लांटची उभारणी केली होती. तसेच मतदारांमध्ये जनजागृती करण्यासाठीही त्यांनी विशेष उपक्रम राबविला होता.
आमचं हे चॅनल नवीन आहे, त्यासाठी आम्हाला तुमच्या सपोर्टची गरज आहे. तेव्हा या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि पाहत रहा दररोज नवीन घडामोडी.